नमस्कार, मी Ashish Jadhao, lokmat डॉट कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. काल मुंबईमध्ये महाराष्ट्र प्रदेश भाजपाच्या नूतन कार्यालयाचं भूमिपूजन झालं. देशाचे गृहमंत्री आणि महाराष्ट्रातल्या महायुतीचे शिल्पकार amit shah यांच्या हस्ते या नव्या कार्यालयाचं भूमिपूजन भाजपनं उरकवलं. त्या सोहळ्यामध्ये amit शहांनी एक विधान केलंय की भाजप हा काही कुबड्यांवर चालणारा पक्ष नाही, तो स्वबळावरती उभा आहे. ते असंही म्हणाले की ट्रिपल इंजिन सरकार आपल्याला करायचं आहे. केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, म्हणजे डबल इंजिन आहेच. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा भाजप म्हणून सत्ता मिळवायची आहे, जेणेकरून आपण महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिन म्हणून काम करू. amit शहांनी भाषणामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या. त्या भाषणाचे जर का डॉट्स, डायरेक्ट इनडायरेक्ट असे जे डॉट्स आहेत ते जोडले तर लक्षात येत आहे की भाजप आता महाराष्ट्रामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यातही महापालिका निवडणुकांच्या निमित्तानं मिशन दोन हजार एकोणतीस राबवू पाहत आहे. त्याची सुरुवात ही काल झालेली आहे. की एक प्रकारे मुंबई महापालिका असेल, एम एम आर रिजनमधल्या महत्त्वाच्या महापालिका असतील, नाशिक महापालिका असेल, पिंपरी चिंचवड पुणे महापालिका असेल, छत्रपती संभाजीनगर महापालिका असेल, अशा ज्या महत्त्वाच्या महापालिका आहेत आणि नागपूर महापालिका ही भाजपचीच नेहमी राहिलेली आहे. तर अशा ज्या महत्त्वाच्या महापालिकांच्या निवडणुका लागतायत, तब्बल सर्वच एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका लागतायत, त्यामध्ये भाजपनं सर्वाधिक यश मिळवावं, जास्तीत जास्त महापालिकांवर भाजपचा भगवा फडकावा, खास करून मुंबई महापालिकेवरती भाजपचा भगवा असावा, या दृष्टीनं मिशन दोन हजार एकोणतीस भाजपनं राबवायला हाती घेतलेला आहे. त्याचा आगाज म्हणा किंवा सुरुवात म्हणा ही काल amit शहांनी त्यांच्या भाषणातून केली आहे असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. काय म्हणाले amit shah? amit shah असं म्हणाले की भाजप हा असा पक्ष आहे जो फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतनं त्यानं स्वतःला उचललं आणि आज तो जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्त सदस्य संख्या जगात इतर कोणत्याही पक्षाची नाही जी भाजपची आहे. एवढंच नाही तर भाजपनं इतकी स्थित्यंतरं बघितली, पण प्रत्येक वेळेस भाजपनं जे ठरवलं ते भाजपनं साध्य केलेलं आहे. आत्ता भाजप देशामध्ये ड्रायव्हिंग सीटवर आहे. पुढे ते असंही म्हणाले की महाराष्ट्रामध्ये काय झालंय, भाजप सत्तेत आहे, केंद्रात सत्तेत आहे आणि महाराष्ट्रात अशा वळणावरती भाजप आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण विरोधकांना पूर्णपणे चित केलं, म्हणजे त्यांचा पूर्णपणे पराभव केला. तो असा करायला हवा की विरोधक स्थानिक स्वराज्य संस्थांना घेऊनही मिळू नये किंवा सापडला जाऊ नये, इतकं शत प्रतिशत शंभर टक्के यश हे भाजपला मिळवायचं आहे असंही amit shah म्हणाले. पण amit shah असं का म्हणाले की भाजप इतरांच्या बळावरती किंवा कुबड्यांच्या बळावरती चालत नाही, तो स्वबळावर उभा आहे. की जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता ही दोन कुबड्यांच्या आधारे आहे, एक कुबडी आहे ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची म्हणजेच शिंदे सेनेची, आणि दुसरी कुबडी आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. या दोन कुबड्या नको आहेत असं ते म्हणालेत का? नाही, ते थेट असं काही म्हणाले नाही की दोन्ही ह्या कुबड्या आम्हाला नको आहेत, आता आमचा मार्ग हा स्वतंत्र आहे. त्याऐवजी amit shah असं म्हणाले की भाजप हा पक्ष असा आहे जो कुबड्यांच्या आधारे चालत नाही, स्वबळावर उभा आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पूर्ण यश मिळवायचं आहे. याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ विरोधकांनी लावला की सोबत जे आहेत ज्या दोन कुबड्या, एकनाथ शिंदेची शिवसेना म्हणजे शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, ह्या त्यांना नको आहेत. आता पुढचा घाव हा त्यांच्यावरच आहे. जो विरोधी पक्ष होता महाविकास आघाडी, त्याच्यावर घाव टाकून झालेला आहे. आता पुढचं ऑपरेशन हे शिंदे सेनेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, असा एक मेसेजच amit शहांनी कालच्या भाषणात दिला असं विरोधक म्हणायला लागले. पण खरंच amit shah एवढंच बोलले आहेत का? amit shah जे बोलले आहेत त्याचा जर का बारकाईनं वेध घेतला, त्याचं विश्लेषण केलं तर भाजपची आगामी काळातली रणनीती ही अशी दिसते आहे की दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक ही स्वबळावर भाजपला लढवायची असं दिसतंय. त्यांना स्वतःचा मुख्यमंत्री तर हवाच आहे, पण तो इतरांच्या कुबड्यांनी नको आहे. स्वतःच संख्याबळ हे एकशे पंचेचाळीसच्या पलीकडं, म्हणजे बहुमताचा जो महाराष्ट्र विधानसभेतला आकडा आहे एकशे पंचेचाळीस, त्यापेक्षा जास्त जागा या भाजपला स्वतःच्या आणायच्या आहेत की जेणेकरून शिंदे सेनेची गरज नाही ना अजित पवारांच्या राष्ट्रवादीचीही गरज नाही. असं काही दोन हजार एकोणतीसला होईल का? आणि त्या दृष्टीनं काल तसं बीज भाषण हे amit शहांनी केलंय का, ही चर्चा रंगते आहे. त्यावरती मलाही विश्लेषण करायचं आहे. पण त्याआधी amit shah का म्हणाले, त्याला संजय राऊतांनी काय उत्तर दिलं आणि खरंच amit shah जे म्हणाले ते तसंच म्हणाले का, हे devendra fadnavis वेगळ्या पद्धतीनं सांगितलं, तेही बघा.
देवेंद्र जी, सभी पूर्व अध्यक्ष और महाराष्ट्र भर के सभी कार्यकर्ताओं को मनपूर्वक साधुवाद देना चाहता हूं, क्योंकि अब महाराष्ट्र में बीजेपी पार्टी, भाजपा, ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी हुई।
भारत की राजनीति में जिस तरह से भारतीय जनता पार्टी का अस्तित्व और भारतीय जनता पार्टी के सिद्धांत एक अमिट स्थान रखते हैं, उसी तरह से अब महाराष्ट्र में भी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के राजनीतिक क्षेत्र के एक मजबूत हस्ताक्षर है, इसमें कोई ना नहीं बोल सकता। यही भूमि है जब जनसंघ के जनता पार्टी के विलय के बाद भारतीय जनता पार्टी बनी उन्नीस सौ अस्सी में, तब अटल जी ने कहा था अंधेरा छटेगा कमल खिलेगा। और मित्रों आज देखिए, वो उन्नीस सौ अस्सी से छियानवे में ही हम हमारे प्रधानमंत्री अटल जी को प्रधानमंत्री बनते हुए देखे और ग्यारह साल से लगातार तीन बार चुनकर नरेंद्र मोदी जी भारत के प्रधानमंत्री बने। एक प्रकार से करीब करीब अठारह साल तक भारत का नेतृत्व भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने किया है।
भाजप कुबड्यावर सत्तेवर आली, कुबड्यांच्या मदतीनं त्यांनी पक्ष वाढवला. आज बिहारमध्ये कुबड्या नाही आहेत का? बिहारमध्ये कुबड्या नाही आहेत का? बिहारमध्ये कुबड्याच आहेत. महाराष्ट्रात दोन कुबड्या आहेत ना, मग त्या कुबड्या नाहीत तर काय नाकातल्या कानातल्या बुगड्या आहेत का घेऊन फिरताय? कुबड्या आहेत, पण गरज सर्व वैद्य मरो. बरं का? कुबड्या घ्यायच्या, शिडी वापरायची आणि ती शिडी आणि त्या कुबड्या फेकून द्यायच्या आणि मग होट चोरी वगैरे प्रकार करून स्वतः सत्तेवर यायचं आणि उपकारकर्त्याला ढकलून द्यायचं. ही भारतीय जनता पक्षाची एक कायम नीती राहिलेली आहे. त्यानुसार त्यांनी जर स्वबळाचा नारा आता दिला असेल नव्यानं, तो दोन हजार चौदा साली दिला होता, मग परत आम्ही एकत्र आलो, बरोबर, लोकसभेला विधानसभेला. गरजेनुसार भारतीय जनता पक्षाला कुबड्या लागत असतात आणि गरज सरल्यावर ते स्वबळाचा नारा देतात. आता अजित पवारांची गरज आहे कारण त्यांना शरद पवारांचं घर फोडायचं होतं. मिंध्यांची गरज आहे कारण त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडून दाखवायची होती, मराठी माणसाची एकजूट फोडून दाखवायची होती. आता मला वाटतं त्यांचं ते कार्य संपलं असल्यामुळे त्यांना कुबड्यांची गरज नाही असं amit shah म्हणतात. ते त्यांच्या व्यापारी नीती नीतीनुसार वागतात.
त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही. त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती.
तर महिला डॉक्टर.
मित्र म्हणजे कुबड्या नसतात.
विरोधकांची ही अवस्था झाली नसती जर का त्यांना अर्थ कळला असता तर. होय, विरोधकांची ही अवस्था झाली नसती. नेमकी विरोधकांची अवस्था कशी झाली आहे हे devendra fadnavisanना म्हणायचं आहे. खरंच विरोधकांची अवस्था खूप वाईट आहे महाराष्ट्रामध्ये. एकतर विधानसभेमध्ये ते पन्नासच्या घरात आहेत, महाविकास आघाडीला पन्नाशी पण पार करता आली नाही मागच्या विधानसभा निवडणुकीला, आणि सगळे हे पन्नासच्या घरात आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, ठाकरे सेनेला वीस जागा मिळाल्या, त्यानंतर काँग्रेसला सोळा जागा मिळाल्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहाच जागा मिळाल्या. यातला काँग्रेस हा जो विरोधी बाकावरचा पक्ष होता, हा एकेकाळी सर्वात जास्त वेळ महाराष्ट्रात सत्तेत राहिलेला पक्ष आहे, जो आज गलितगात्र झालेला आहे. त्याची अवस्था ही मरणासन्न झालेली आहे. तेव्हा भाजपला आता काळजी फारशी काँग्रेसची नाहीच आहे. भाजपला आता काळजी आहे ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची, आणि त्याला जे इंजिन जुळलं आहे आता उद्धव ठाकरेंच्या रेल्वे गाडीला, राज ठाकरेंच्या मनसेचं जे इंजिन लागलेलं आहे त्याची काळजी भाजपला नक्कीच आहे. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी बंड केलं म्हणजे नेमकं काय केलं, तर स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना हा जो मराठी माणसांचा पक्ष होता, जो महाराष्ट्रामध्ये सत्तेचं समीकरण इकडचं तिकडं करत होता, तो पक्ष फुटला. मूळ पक्ष एकनाथ शिंदेकडे गेला आणि एकनाथ शिंदेंनी जो मूळ शिवसेना आहे ती आज भाजपसोबत आणली आहे. तेव्हा भाजपचं काम फत्ते झालंय. त्याही पेक्षा मराठी माणसांनी मराठी माणसांसाठी, महाराष्ट्रासाठी ज्या पक्षाची स्थापना केली होती त्या पक्षासोबत भाजप अठ्ठावीस वर्ष युतीत होता, तो पक्ष आज भाजपच्या दावणीला आहे. तेव्हा भाजपचं काम झालंय. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेसपासून वेगळं होऊन शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि सहा महिन्यातच काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीसशे नव्याण्णवला सत्तेतही आली. पुढे चौदा वर्ष सलग सत्तेत राहिली. तो राष्ट्रवादी काँग्रेस ज्याच्याकडं काँग्रेस प्लस राष्ट्रवादी काँग्रेस अशी ती वोट बँक होती, आणि महाविकास आघाडीच्या दोन हजार एकोणीसच्या प्रयोगानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकसंध शिवसेना यांची मतांची टक्केवारी ही अठ्ठेचाळीस टक्के इतकी होत होती. भाजपला स्वतःला विरोधी बाकावर बसण्याशिवाय पर्याय नव्हता.
मार्च दोन हजार बावीस मध्ये नाशिक इथे भाजपचं जे चिंतन शिबिर झालं त्यामध्ये हा विचार मांडला गेला की महाराष्ट्रामध्ये भाजपची वोट बँक किती आहे, तर असं लक्षात आलं अठ्ठावीस टक्क्यांच्या पलीकडं भाजपची एक पक्ष म्हणून महाराष्ट्रात वोट बँक नाही आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला जेव्हा सर्व पक्ष स्वबळावर लढले होते, भाजपला स्वतःला एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या, तेव्हा भाजपची मतांची टक्केवारी ही होती अठ्ठावीस टक्के, म्हणजे ती सर्वाधिक होती. त्यानंतर आत्ता मागच्या वर्षीच्या लोकसभेला असेल किंवा अगदी विधानसभा निवडणुकीला दोन हजार चोवीसच्या असेल, सव्वीस, सव्वा सव्वीस, पावणे सव्वीस इतकंच टक्के भाजपला मतं मिळालेली आहे. म्हणजे दोन हजार चौदा हा जो लँडमार्क आहे अठ्ठावीस टक्क्यांचा भाजपचा, त्याच्या पलीकडं भाजपची वोट बँक महाराष्ट्रात दिसत नाही. हे भाजपच्या मार्च दोन हजार बावीसच्या नाशिकच्या चिंतन शिबिरात लक्षात आलं आणि मग तिथे भाजपनं हे ठरवलं की हा जो काही प्रयोग झालेला आहे महाविकास आघाडीचा, की शिवसेना काँग्रेसला जाऊन मिळाली आहे, काँग्रेस बरोबर आधीच शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस होती, हे तिघे एकत्र आल्यामुळं आणि यांची मतं ही अदलाबदल होत असल्यामुळं खास करून ते त्यांना जाणवलं कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये, दक्षिण कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीमध्ये, कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीमध्ये आणि कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेची मतं काँग्रेसला, काँग्रेसची मतं शिवसेनेला, असं झाल्यामुळे महाविकास आघाडीचा प्रयोग जर का असाच सुरू राहिला तर भाजपला कायमस्वरूपी विरोधी बाकावर बसण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि मग ऑपरेशन लोटस सुरू झालं. पहिला खाप पडला तो जुलै दोन हजार, खरं तर जून दोन हजार बावीस मध्ये बंड झालं. एकनाथ शिंदेंनी बंड केलं, शिवसेना फुटली, नंतर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आलं. पुढे वर्षभरानं दोन जुलै दोन हजार तेवीसला अजित पवारही सरकारमध्ये त्यांच्या मंत्र्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस फोडून जॉईन झाले. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामधले दोन मराठी माणसांचे पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही फोडली गेली. मूळ पक्ष ज्यांनी पक्ष फोडले त्यांच्या ताब्यात गेली. भाजपचं काम फत्ते झालं. आता भाजपच्या मतांची संख्या स्वतःची अठ्ठावीस टक्क्यांच्या पलीकडे नाही, ती सव्वीस टक्के आहे. अजित पवारांची साडेतीन पावणे चार टक्के मतं असतील. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मतं मात्र दहा टक्क्याहून अधिक झालेली आहे. अशा प्रकारे राज्यात भाजप महायुती म्हणून सत्तेत आहे. पण भाजपला हे माहिती आहे की या दोन कुबड्यांच्या आधारे किती काळ आपण सत्ताकारण करणार. आत्तापासून मिशन दोन हजार एकोणतीस जर का सुरू केलं नाही तर मग दोन हजार एकोणतीसला पुन्हा eknath shinde त्यांची शिंदे सेना भाजपला वाकुल्या दाखवणार.
Ajit Pawar आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही पुन्हा आपल्याला वाकुल्या दाखवणार. विधानसभा दोन हजार चोवीसच्या निकालावरती शंका घेतली जाते आहे. मतदार यादीत घोळ होता, मतमोजणीत घोळ होता, मतदानाची टक्केवारी का वाढली हे सवाल उपस्थित होत आहेत. अशा वेळी कुठलीही जोखीम पत्करायची नाहीये. आणि मग आता इथून पुढे ऑपरेशन जे होतील ते शिंदे सेनेमध्ये होतील का? ते ऑपरेशन्स अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतील का? कारण सोलापूरमध्ये सध्या जे काही प्रयोग चालले आहे पक्षप्रवेशाचे, त्या इतरत्र आता पुढे काही पक्षप्रवेश होणार आहे, त्यामध्ये माहिती अशी आहे की जिथे भाजपचा आमदार नाहीये, भाजपनं ती जागा गमावलेली आहे, तिथे पोटेन्शियल उमेदवार जर का मिळत असेल आणि तो शिंदे सेनेमध्ये किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असेल तर त्याला घ्या, त्याचा पक्षप्रवेश करून घ्या. ही नीती भाजपनं आता अंमलात आणायला सुरुवात केली आहे. म्हणजे उघड उघड काल अमित शहांनी जेव्हा कुबड्यांचा विषय काढला, थेट तो इशारा होता का एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना की तुमची गरज संपली आहे, आम्हाला आता आमचा मार्ग स्वबळाचा आहे, पण तो आणखी प्रशस्त करायचा आहे. लक्षात घ्या, तीन दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली आहे. जे एकनाथ शिंदे आत्ता आत्तापर्यंत अमित शहांशी बोलणी करून, चर्चा करून महाराष्ट्रात काही जर का त्यांचे मतभेद असतील भाजपबरोबर किंवा devendra fadnavis आंबरोबर तर ते सोडवत असत. पहिल्यांदा अलीकडच्या काळामध्ये एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटलेले आहेत. लक्षात घ्या, एनडीएचे जे कन्व्हेअर आहेत ते कोण आहेत? चेअरपर्सन ऑफ एनडीए ते amit shah आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी नाही आहेत. महाराष्ट्राच्या महायुतीचे शिल्पकार कोण आहेत? amit shah आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे मावळते जरी असले तरी त्या पदावर आहेत, ते कोण आहेत? जे पी नड्डा आहेत. पण मग महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सगळे निर्णय कोण घेतात? amit shah घेतात. का घेतात? ते एनडीएचे चेअरपर्सन आहेत, महायुतीच्या महाराष्ट्रातल्या महायुतीचे ते शिल्पकार आहेत. amit shah यांना डावलून एकनाथ शिंदे तीन दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींना का भेटले असावेत? चर्चा अशी आहे की येत्या बारा नोव्हेंबरपासून सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना कुणाची, निवडणूक चिन्ह कुणाचं, हा जो खटला आहे त्याची अंतिम सुनावणी सुरू होते. केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला होता की मूळ शिवसेना आणि धनुष्यबाण हे एकनाथ शिंदेंना दिलं होतं, त्यांच्या शिवसेनेला दिलं होतं, त्या निर्णयाला ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं आणि आता अडीच वर्षानंतर आपण अंतिम सुनावणी करतो आहोत हे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी जाहीर केलेलं आहे.
तुम्हाला आठवत असेल, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान तसंच न्यायमूर्ती एन के सिंग यांच्या खंडपीठासमोर काही दिवसांपूर्वी सुनावणी झाली होती सुप्रीम कोर्टात आणि त्यांनी सांगितलं की होय, आम्ही बारा नोव्हेंबरला अंतिम सुनावणी करतो आहोत. दोन्ही बाजूकडनं आम्ही बरचसं ऐकून घेतलेलं आहे, युक्तिवाद बराचसा झालेला आहे, आता आम्हाला अंतिम सुनावणी करायची आहे. वेळ प्रसंगी आम्ही बारा नोव्हेंबर, तेरा नोव्हेंबर आणि चौदा नोव्हेंबर सलग तीन दिवसही ही सुनावणी घेऊ शकतो, हे त्यांनी आधीच जाहीर केलंय. म्हणजे काय, शिवसेना कुणाची याचा निर्णय सुप्रीम कोर्ट जो घेईल ते अंतिम टप्प्यात आलंय. आणि त्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे का, की उद्या जर का त्यांच्या हातातनं शिवसेना गेली आणि धनुष्यबाण हे चिन्ह गेलं तर मग त्यांची अडचण होते आहे. खास करून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या निवडणुका लागलेल्या आहेत तिथे अडचण होते आहे. मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, एम एम आर रिजनमधल्या महापालिका जिथे शिंदेंना असं वाटतं की त्यांच्या शिवसेनेची ताकद आहे, त्यांची स्वतःची ताकद आहे, तिथे त्यांची अडचण होऊ शकते जर का त्यांच्याकडनं धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे मूळ नाव गेलं तर. मग त्या अनुषंगानं, त्या पार्श्वभूमीवर बारा नोव्हेंबरच्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे का, ही चर्चा खमंगपणे दिल्लीच्या वर्तुळात सुरू आहे. आणि नेमकी तीच बाब amit shahंना खटकली आहे का की त्यांना डावलून एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे आणि म्हणून मग amit shahंनी भाजपच्या नूतन कार्यालयाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं जो कार्यक्रम झाला तिथे बोलताना एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना एक चिमटे काढल्यागत इशारा दिला आहे का की तुम्ही कुबड्या आहात, कुबड्यांमुळं जो मुख्य पक्ष आहे भाजप तो अगदी लुळा आहे आणि तुमच्या कुबड्यांची आम्हाला गरज आहे असं तुम्ही समजू नका. तुमच्या अस्तित्वावरती आमचं अस्तित्व नाही, आम्ही आधीपासून आमचा पक्ष मोठा आहे, तो आम्ही लहानाचा मोठा केलेला आहे, त्यामागे आमची तपश्चर्या आहे. तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमच्यामुळं आम्ही महाराष्ट्रात सत्तेत आलेलो आहोत किंवा सत्तेत टिकून आहोत तर तो तुमचा भ्रम आहे, असंच एक प्रकारे सांगितलंय. असं जर का खरं असेल तर एकनाथ शिंदेंनी हा विचार करावा की भाजप जर का त्यांना कुबडी म्हणत असेल किंवा कुबड्या म्हणत असेल तर मग त्यांनी काय साध्य केलं? स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फुटला गेला. जो मूळ पक्ष तुमच्याकडे आलेला आहे तुम्ही तो मूळ आहे असं सांगताय, कशाच्या जीवावरती? केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या जीवावरती.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला चॅलेंज केलं गेलेलं आहे सुप्रीम कोर्टात आणि बारा नोव्हेंबर पासून अंतिम सुनावणी आहे. तिथं काय होतं नाही होतं, पण पब्लिक परसेप्शन काय आहे, पब्लिक नॅरेटिव्ह काय सेट झालेला आहे. जेव्हा ठाकरेंचे बायोलॉजिकल वारसदार uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत तेव्हा शिंदेंना आणि त्यांच्या शिंदे सेनेला बोलण्यासाठी काय उरतंय की जेव्हा बायोलॉजिकल वारसदार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सांगतायत की आमची शिवसेना आमचीच आहे आणि अशा वेळेस शिंदे सेना काय करणार असा विषय आहे. आणि त्यातच amit shahनी हा चारशे चाळीस वोल्टचा जो झटका दिलेला आहे कुबड्या म्हणून, आता एकनाथ शिंदेची शिंदे सेना खरंच तितक्या तडफेनं हे सांगेल का की भाजप आमच्यामुळे सत्तेत आहे? नाही. भाजप म्हणतंय आम्ही सत्तेत आहोत आणि दोन हजार एकोणतीसला आमचाच मुख्यमंत्री बसणार आहे आणि तो बसवण्यासाठी आम्ही स्वबळावर सुद्धा जाऊ शकतो. तशी नेपथ्य रचना जर का पक्षप्रवेशांच्या माध्यमातून, पक्ष संघटनेच्या माध्यमातून भाजप करत असेल, आणि म्हणूनच मग अधूनमधून अशी चर्चा येते. अलीकडे तर मुख्यमंत्री devendra fadnavis अगदी स्पष्ट म्हणाले की चार महापालिकांमध्ये युती आमची होऊ शकते, मुंबई, वसई विरार, पनवेल आणि कल्याण डोंबिवली. जिथे भाजपला हवी आहे तिथे. ठाण्याविषयी बोलले नाहीत, नवी मुंबईविषयी बोलले नाहीत, पिंपरी चिंचवड विषयी बोलले नाहीत, नाशिकविषयी बोललेले नाहीत, पुण्याविषयी बोललेले नाहीत. कारण त्यांना माहिती आहे की तिथे त्यांचे जे घटक पक्ष किंवा मित्रपक्ष किंवा कुबड्या भाजपच्या शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांचं म्हणणं आपण किती विचारात घ्यायचं, आपलं म्हणणं आपल्याला जे हवं आहे ते रेटायचं आहे. मुंबईत ठीक आहे, मराठी उमेदवाराच्या विरोधात मराठी उमेदवार उभं करण्यासाठी ठाकरे बंधूंच्या विरोधात शिंदे सेनेचा वापर करूया, भाजपला शिंदे सेनेची युती हवी आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजपला शिंदे सेनेबरोबर युती हवी आहे, कारण तिथे शिंदे सेना बऱ्यापैकी भाजपसोबत तुल्यबळ आहे. वसई विरारमध्ये सुद्धा शिंदे सेनेची मदत भाजपला हवी आहे. पनवेल महापालिकामध्ये जरी भाजपकडे पनवेल महापालिका असेल तरी शिंदे सेना सोबत राहिल्यावरती विरोधक काही करू शकत नाही. म्हणजे जिथे भाजपला फायद्याचा आहे तिथे भाजप म्हणजे गरजेचं आहे तिथे युती म्हणतायत. पण पुण्यात म्हणतायत का, नाशिकमध्ये म्हणतायत का, ठाण्यात म्हणतायत का, नवी मुंबईत म्हणतायत का, मीरा भाईंदरमध्ये म्हणतायत का? नाही. त्यांना माहिती आहे तिथे जे आपले घटक पक्ष म्हणजेच कुबड्या शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर आपल्याला तडजोड करावी लागणार आहे. आणि तडजोड जिथे करायची आहे तिथे आत्ताच आपले पत्ते फेकायचे नाही आहेत, प्रस्ताव त्यांच्याकडनं येऊ द्यायचा आहे. म्हणजे भाजप हा नाही म्हटलं तरी त्यांच्याशी डोक्यानं खेळते, ब्रेन गेम खेळते.
थोडक्यात भाजपला हे माहिती आहे की स्वबळाचा रस्ता हा आपल्या ज्या सोबत कुबड्या आहेत त्यांना खिळखिळ्या करून प्रशस्त करायचा आहे. आणि त्या दृष्टीनं पहिली ठिणगी हे amit shah कालच्या भाषणात टाकली आहे, ती ही की भाजप हा कुणाच्या कुबड्यांच्या आधारे चालणारा पक्ष नाही, तो स्वबळावर उभा आहे. आता एकनाथ शिंदेंनी आणि अजित पवारांनी काय ते समजून घ्यावं. दोन हजार एकोणतीस पर्यंत हे दोन्ही पक्ष आणखी खिळखिळे होऊ नये म्हणजे मिळवली. धन्यवाद.